नमस्कार नमस्कार बार्शीकर, मी पृथ्वीक प्रताप म्हणजे PP. पण आज इथे मी एक वेगळी ओळख घेऊन आलेलो आहे. आज माझं नाव आहे इक्ष्वाकू शृंखलेश्वरकर. एक वेगळं नाव आहे माझं, का? कारण मी सोलापुरात बार्शीत मोटार ट्रेनिंग स्कूल ओपन केलेलं आहे.
Hello hello
इथे मी गाडी चालवायला शिकवणार.
hello.
गाडी म्हणजे कुठली? Two wheeler. आणि टू व्हीलर शिकवतो कोणाला? फक्त बायकांना. नाही नाही, ए नाही रे बाबा, ए महत्वाचं काम आहे हे. तुम्हाला माहिती आहे बायका किती सुंदर बाईक चालवतात. राईटचा इंडिकेटर देऊन राईटलाच जातात. गाडी थांबवायची असेल तर ब्रेकनेच थांबवतात, पायाने नाही. शेवटी कुणीतरी म्हटलेलं आहे, पाकिस्तान, उत्तर कोरिया आणि गाडी चालवणारी बाई कधीही वाकड्यात शिरू शकते. काकी चप्पल ठेवा, काकी चप्पल ठेवा, मस्करी चाललेली आहे. ए बाबा तुम्ही हसू नका, ते मला मारतील. अरे एक लक्षात घ्या, जी बाई संसाराचा गाडा एक हाती खेचू शकते तिला गाडी चालवणं काय कठीण आहे. आहे आहे, सुखरूप घरी जाऊ शकतो, बायकांच्या टाळ्या आलेल्या आहेत. तर असंच आज सुद्धा मी एका बाईला गाडी चालवायला शिकवणार आहे, कारण ती माझ्याकडे गाडी शिकली तर मला पैसे मिळतील, तर मी या जागेचं भाडं भरू शकेन. बघू कधी येते ती.
ए बजा.
स्वतःच्या मनाला विचारा रे, एक पुरुष इतकीच एनर्जी घेऊन आला होता, एवढे चेकाळला होतात का? स्वतःच्या मनाला विचारा. तू काय का आल्या आल्या नाचतेस? वडिलांची हळद आहे तुझ्या.
आर्या,
काय चाललंय, काय डान्स कसला?
इथं वाकू शंख वाजव कुठं आहे?
काय नाव घेतलंस तू?
शंख वाजव इथं वाकू,
नाही.
इथं वाकू शंख वाजव,
ए बाई, असं नाव नाहीये माझं. इथं वाकू शंख वाजव, डोळ्यांसमोर काय येतं बघ.
इथं वाकू शंख.
ए असं नाव नाहीये माझं. इक्ष्वाकू शृंखलेश्वरकर असं नाव आहे माझं.
आईला कोण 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 आहे ते?
मी आहे.
आई शपथ गुजरी आहे,
काय गुजरी म्हणजे?
गुजरी आहे. तुम्ही मला गुरु गुरुन शिकवणार ना, म्हणतो म्हणजे गुजरी.
भरून भरून शिकवणार म्हणजे गाडी शिकवणार. गुजरी गुरुजी गुरुजी काय चला भाषा घेऊन आली आहे गई गुजरी. <laughs> ठीक आहे, हरकत नाही. आली आहेस कशासाठी आली आहेस? माझ्याकडे शिकायला आलेली आहेस?
हो, मला शिकवा, मला भरून भरून शिकायचे, मला जोराची गाडी आली आहे.
काय आली आहे?
मला जोराची गाडी आली आहे.
हिच्या गाडीची प्रसूती होण्याआधी हिला गाडी शिकवतो.
हो.
इकडे ये, इकडे ये मुली, इकडे ये. गाडी शिकायची आहे तुला?
हो.
नाव काय तुझं?
मी शेवाली.
त्याला काय नाव ठेवलं आई बापाने? शेवाली.
अरे शेवाली नाही, शेवाली.
तेच बोलतीयस मुली.
अरे शेवाली नाही, शावली शावली.
कळलं मला, तुझं नाव शिवाली आहे.
बरोबर गुजरी आहे.
ए, तू सारखं सारखं खाली वाकून गुजरी करू नकोस बरं. तर तू माझ्याकडे गाडी शिकायला आलेली आहेस, आनंद आहे, अत्यानंद आहे. एक लक्षात घे, गाडी चालवणं म्हणजे फार जिकरीचं काम असतं, जोखमीचं काम असतं.
हो गुजरी.
गाडी चालवणं म्हणजे एरा गबाळ्याचं काम नाहीये.
हो.
गाडी म्हणजे आपली बॉडी असते, बॉडी. रहदारीच्या रस्त्याने आपण कसं excuse me excuse me excuse me असे चालतो की नाही?
हा?
गाडी सुद्धा तशीच न्यायची असते, पिप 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 अशी.
पागल आहेस, येडा आहेस.
काय झालं?
शिवाली परबच्या ओळखी माहितीये का बार्शीत? बघितलंस काय? किती बी गर्दी येऊ दे, असं नाही, छाती ठोकून चालणार आहे आपण.
आगात उद्या आवाज निघणार नाही रे तोंडातून, एवढे ओरडताय.
एक मिनिट, एक मिनिट.
हे बघ,
मुआ.
नका रे नका, लाज बाळगा जरा.
अरे
चातक पण एवढी वाट बघत नाही रे पावसाची, जेवढी अम्माची वाट बघितली तुम्ही. मुली लक्षात घे, तुझ्या ओळखी आहेत बार्शीत, मला त्या दिसतायत, पण अशी गाडी चालवून चालणार नाही. काय होतं, गाडी आपण अशी बिनधास्त चालवली तर ऍक्सिडेंट होऊ शकतो की नाही?
अरे हो गुजरी, बरोबर आहे.
नाही मग. आणि मी काय म्हटलं, गाडी म्हणजे आपली बॉडी असते की नाही?
हा.
मला गाडीबद्दल माहिती सांग बरं काही.
मला एक मिनिट देता काय?
एक मिनिट घे.
हा. मॅनेजर, ओ स्वप्नील मॅनेजर, रास्ते काढून या की इकडं.
आई शपथ, काय कुठे?
एकच मिनिट आले, जरा म्युझिक म्युझिक वाजवा हो.
अगं ए मुली,
कुठं आहे, कुठं आहे?
काय कोणाला शोधतेस?
माझे सासरले
कोण सापडले?
म्हणजे हनी.
मी?
हो, उभे राहा, इकडे या ना. टोपी काढा ना. हाय की नाही माझा हनी एकदम फर्स्ट क्लास.
ए मुली, काय चाललंय?
एक मिनिट गुजरे. हो, नाव काय तुमचं?
काय नाव आहे?
संतोष. माझं संतू.
ए
हो, माझा व्हिडिओ काढताय? घ्या ना मोबाईल, माझा पर्सनल आयफोन आहे, आयफोन.
ओय
माझा व्हिडिओ करा. इकडे माझ्याकडे बघा, असं इकडे माझ्याकडे असं करा.
ए वरती ये.
पासवर्ड पाहिजे, पासवर्ड मागतात. हे बघा, असं करायचं, असं करायचं, व्हिडिओ शूट, असं पूर्ण स्पीड वर शूट झालं पाहिजे व्हिडिओ.
ए तू वर ये, पहिले वर ये.
आले.
बिचारा माणूस सुखासुखी बसला होता टोपी घालून, त्याला व्हिडिओ काढायला सांगितलाय, तो व्हिडिओ काढेल, घरी बायको पायतान काढेल. काय कळतं का तुला? ये इकडे. तुम्ही बसा संतोषजी, तुम्ही बसा, तुम्ही बसा.
नाही नाही, संतू उभं राहा. बसा काय बसा.
अरे नको त्यांना चार चौघात संतू म्हणून, गुलाबी पडलेत ते. तो झालं हे करून, हे काय केलंय तू मला सांग?
ते मी बी लॉगर आहे ना म्हणून केलाय.
काय कोण आहेस तू म्हणजे?
बी लॉगर ते नाही का युट्यूबवर खावा पिवाचे फिरायला जावाचे व्हिडिओ बनवतात आणि लोकांना सांगता लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.
अच्छा अच्छा, ते रील बिल बनवतात ते, म्हणजे तू फुकट आहेस.
हा मी रीला बनवतो. ए
ए ही आहे, तुला खूप वेळ आहे म्हणजे हे
अरे बिझनेस आहे माझा, मी पैसा कमवतो त्याच्यातून.
त्याच्यातनं पैसा कमवते, पण मग त्यांना का फोन पकडायला दिलायस?
हा म्हणजे ते म्हणजे बॉचर आहेत ना
ए काय आहेत ते तुझे?
संतू, माझे बॉचर आहेत.
ए हे असलं काहीतरी बोलायचं नाही, कुटुंब आलेले तिथे, असलं काहीतरी बोलायचं नाही.
मिनी काय बोलत? अरे बाबा, आता मी व्हिडिओ टाकतो, हे सगळे व्हिडिओ जाऊन बघतात.
व्हिडिओ टाकतेस, बघतात,
हे म्हणजे इंग्लिश मध्ये काय करतात,
इंग्लिश मध्ये काय करतात म्हणजे वॉच करतात,
मग हे सगळे कोण झाले?
वॉचर, वॉचर, मग
संतू. संतू म्हणजे बॉचरच आहे.
नको बोलूस बॉचर, घाणेरडा शब्द वाटतो तो. दिलाय ना देवाने स्वतंत्र, व कशाला मध्ये कांडी टाकून त्याचा भ करायचा आहे?
<laughs> सॉरी.
हसू नकोस. झालेला आहे तुझं करून. संतोषजी प्लीज बसा, घरी गेल्यानंतर बायको उठबसच करणार आहे तुमची, प्लीज बसा. नाही फोन ठेवून बसा, काही हरकत नाही.
नाही ना संतू, माझा मोबाईल थोडा वेळ ठेव, मला चालेल.
हा साला आज जो स्कोअर लागलाय, पुढचे 5 दिवस तुम्हाला संतोष गावात असे फिरताना दिसतील. झालेलं आहे तुझं, ज्या कामासाठी आली असते करायचंय.
हो, कल्याण घराची गाडी आली म्हणून गुरुजी
हा बरोबर, मस्त भाषा आहे तुझी, जोराची गाडी आलेली आहे. तर लक्षात घ्या, गाडी शिकायचं म्हणजे जोखमीचं जिकरीचं काम आहे. गाडी शिकायची म्हणजे काय करायचं? मुळात तुला गाडीबद्दल काय माहिती आहे सांग.
मला सगळं माहित आहे.
जसं की गाडीला सीट असते, वा, हँडूल, आरसे असतात, लाइटिंग का दिवाळी येते, हा टेल लाईट हेडलाईट, हा, आणि पायऱ्या असतात गाडीला?
गाडीला असतं सीट, हँडल असतं, आरसे असतं दोन दोन, लाइटिंग पण असतं, ते पुढे मागे असतं नाही का लाइटिंग असतं, पायऱ्या पण असतात. हा ते चढून आपण नाही का बसतो, हा ते ते.
अगं ते फुटरेस्ट असतं. हा,
आणि हे पण असतं ट्रायपॉड.
गाडीला ट्रायपॉड असतो,
हो, आपण गाडी लावायला जातो तेव्हा खट्याक खट्याक करून अशी लावतो आणि मग ती गाडी अशी उभी राहते.
स्टँड म्हणतात त्याला, स्टँड, गाडीचं स्टँड असतं ते.
तेच ते.
ठीक आहे, तुला गाडीबद्दल बरीच माहिती आहे, पण अजून एक महत्वाची गोष्ट गाडीत असते, ती म्हणजे इंजिन
कुठं कुठं असते इंजिन?
असतं. इंजिन असतं गाडीला, ते गाडीच्या पोटात असतं.
आय शपथ गुजरे, गाडीच्या पोटात इंजिन असतं?
हो
म्हणजे आपल्या पण पोटात इंजिन असतं?
हा, म्हणजे आता जर मी तुला सांगतोय की गाडी म्हणजे आपली बॉडीच असते, तर तसंच समज, मेटाफॉरिकली समज.
इंजिन
हा, म्हणजे आपण कसं अन्न खाल्ल्यानंतर आपल्याला तरतरी येते, तसं इंजिन मध्ये पेट्रोल टाकल्यानंतर गाडी सुरू होते.
बरोबर, हो बरोबर.
म्हणजे अगदीच समजावायचं तर आपल्या पोटात एक प्रकारची चक्कीच असते.
आय शपथ गुजरे, आपल्या पोटात चक्की असते?
हो
अरे यार आधी सांगायचं ना.
का?
1 किलो गहू दळायला तोंडात टाकले असते सकाळी. चक्की असते
वेडी आहेस का तू? बावळट, असलं काहीतरी बोलायचं. चक्की म्हणजे खरी खरी चक्की नाही.
मग?
अगं एक मेटाफर ऐक ना बाबा, तू फक्त गाडी शिकायला आली आहेस की नाही? गाडी शिक, लक्षात घे, गाडीला सगळं असं इंजिन बिंजिन असतं, पण आता गाडी शिकायची म्हणजे नेमकं काय करायचं?
हो, काय करायचं?
नुसती गाडी शिकून चालत नाही. गाडी शिकण्यासाठी एक महत्वाची गोष्ट लागते, ती म्हणजे लायसन्स.
जा तिकडे, काय पण बोलतो तुम्ही, नाही जा तिकडे. यारच आहे काय पण विचारतो.
ए पडशील पडशील, इकडे इकडे. लायसन्स वर एवढं लाजण्यासारखं काय आहे?
माझ्याकडे नाही आहे अजून लायसन. संतूने मनावर घेतलं तर मिळून जाईल मला लायसन. हो संतू, थोडस घेता काय मनावर? घेता काय लायसन?
ए मागे ये, बार्शीचा आरटीओ ऑफिसर आहे तो.
एक मिनिट, माझा मोबाईल कुठं आहे? कुठं आहे? आता तुमचं नाव काय आहे?
काय चला गंमत आहे, एक बबली बघितली की दोन बंटी येतातच.
ओ बंटी, मना नकोय, तुमच्याकडे घ्या. एवढा मनापासून वरून घेतला काय माझे संतू करून माझा मोबाईल.
ए मुली मागे ये पहिले,
नाही, मी फक्त विचारतो, दोघांपैकी कोणी पण लायसन दिलं तर मला चालणार आहे.
इकडे ये. लायसन्स म्हणजे काय वाटतंय तुला?
मंगलसूत्र.
अगं बावळट मुली, लायसन्स म्हणजे मंगळसूत्र नाही, लायसन्स म्हणजे परवाना.
मग आणि मग उद्या ना असं म्हणजे गोट्या लोकांसाठी जॉब करावे लागतात.
नको करूस.
तुमच्या करून होत नाही तर काय करू?
ए वा वा वा, हा माझ्याकडे नव्हता. उभी इकडे. जोक करायला आलीस की गाडी शिकायला आलीस?
गाडी शिकायला आली.
मग गाडी शिक. हा, कुठे होतो मी? तर लायसन्स, लायसन्स अत्यंत महत्वाची गोष्ट आहे आणि ती कसं मिळतं?
कसं?
लायसन्स मिळवण्यासाठी एक महत्वाची गोष्ट असते, ती म्हणजे परीक्षा.
पागल आहेस, यारा आहेस?
काय झालं?
परीक्षा द्यावी लागते म्हणून तिसरी शाळा सोडली मी, आणि तू बोलतो परीक्षा द्या, मी नाही देणार आहे.
तिसरीच शाळा सोडलेली आहेस तू, लाजही नाही वाटत हे सांगताना?
हा मग नाही नाही, शाळेत त्यांनी सगळ्यांनी सोडलेलं मला घरी असं सत्कार करून.
हरकत नाही, शाळेचं काही घेणं देणं नाही. हे बघ, शाळेसारखी परीक्षा नसते, साधी परीक्षा असते. दहावी बोर्डाची परीक्षा असते बघ, तशी नसते, एकदम सोपी, म्हणजे अगदी कॉमन सेन्स रोड, एकदम सोपे प्रश्न.
सोपे सोपे प्रश्न असतात. मग मग विचारा, मग मी कसं उत्तर देतो ते बघ आता तू
ये बात, मग मी विचारतो प्रश्न.
विचारा.
तू जर प्रश्नांची बरोबर उत्तरं दिलीस तर मी तुला खरी गाडी शिकवीन.
हा चालेल चालेल, मी नाही देतो.
उत्तम. पहिला प्रश्न तुला विचारतो, मला सांग गाडीचा साधारण वेग काय असायला हवा?
एवढ्या जोरात माझी गाडी पडली पाहिजे बास.
बाप जॉन इब्राहिम आहे तुझा?
अरे
जन्माच्या वेळेस धूम पिक्चर लागला होता.
मर्डर 3 लागलेलं बिगे वर्ड गेले
ए गपना, इकडे हो. काहीतरी बोलतेस. हा स्पीड असतो का गाडीचा? गाडीचा वेग हा साधारण ताशी 40 किलोमीटर असायला हवा.
म्हणजे
म्हणजे गाडीने तासाला 40 किलोमीटर अंतर कापायला हवं.
एवढं एवढं मध्ये शिकतच नाही गुरुजी.
हा,
तू म्हणा 2.5 मिनिटाची गाडी शिकव.
आडूच. उत्तम. काय?
2.5 मिनिटाची म्हणजे मावऱ्याचं दुकान आहे ना 2.5 मिनिटावर आहे. घरातून निघालो की असं उजव्या हाताला राईटला गेलो की इकडे मावऱ्याचं दुकान, तेवढीच म्हणा गाडी शिकव रे बाबा तू.
अरे पण तशी गाडी नाही शिकवता येत. मी जे सांगतोय ते जागतिक परिमाण आहे की नाही मला सांग. एक माझं चुकलंय, तू तिसरी शाळा सोडलीस, मी तुला गणिताचे प्रश्न विचारतोय, सोपा प्रश्न विचारतो,
तेच बोलते मगाचपासून सोपं विचार, तू लय बडबड करतो यार.
एकदम सोपा.
हा
मला सांग, सिग्नल म्हणजे काय?
मगाचपासून संतूनी बंटू देतोय ते नुसतं सिग्नल वर सिग्नल, सिग्नल वर सिग्नल, दोघं मिळून मिळून सिग्नल देतात.
संतोषजी, घरची भाकरी नाहीच लागत का गोड मला सांगा? आणि बंटीजी, तुम्हाला जेवायचंच नाहीये का घरी मला सांगा? थांबा ना जरा, तिला उत्तर देऊया. ए बावळट बाई, हे बघ बंटी समोरच आहे.
बंटी कुठं आहेत म्हणजे? हा हात दुखल तरी चालेल, तरी चालेल.
ए इकडे ये, इकडे ये, मागे ये. मुद्दा काय आहे? सिग्नल म्हणजे काय समजतेस तू? हे जे समजतेस ते नाही.
मग
सिग्नल म्हणजे रस्त्याला एक खांब असतो बघ.
अच्छा तो दांडूक ज्याच्या झाकपूक झाकपूक लाईट ते तोच ना, बरोबर ना?
तुझ्या बापाचा डिस्को आहे तो.
आजे
झाकपूक झाकपूक लाईट असते काय?
मग
अरे सिग्नल असतो तो, त्याला तीन रंग असतात.
मला माहित आहे.
तुला रंग माहितीये?
हा, एक असतो लाल, एक असतो पिवला, एक असतो हिवरा.
एवढा एवढा. चला, किमान हिला रंग माहिती आहेत, नशीब. पण खरा प्रश्न पुढे आहे. या रंगांचा अर्थ काय
मला माहित आहे.
सांग.
लाल म्हणजे कुकू,
हा.
पिवली म्हणजे हळद आणि हिवरा म्हणजे चुरा.
ओय,
लाल म्हणजे कुकू, पिवली म्हणजे हळद, हिवरा म्हणजे चुरा. आहा, आहा, आहा. लाल म्हणजे कुकू, पिवली म्हणजे हळद, हिवरा म्हणजे चुरा. आहा, आहा, आहा. लाल म्हणजे कुकू, पिवली म्हणजे हळद, हिवरा म्हणजे चुरा.
असं किती पाकिट मिळालं तुम्हाला मला सांगा. मिळाली ढोलकी की पडवली? ए बाई, वाटेल ते बोलशील का?
मग तेच असतं.
लाल म्हणजे कुकू, पिवळी म्हणजे हळद.
हिवरा म्हणजे चुरा हाय की नाही बायकांनो?
तुझ्या बापाने जागरण गोंधळ ठेवलं इथे. लाल म्हणजे गाडी थांबवणं, पिवळं म्हणजे इकडे तिकडे बघून स्वतःच्या रिस्कवर गाडी नेणं, आणि हिरवं म्हणजे चला जा, असं असतं ते.
असं असतं?
हो, त्यांना नको सांगू.
हे वाचार लोकांनो.
सतत आपलं काय झालं की बाचार बाचार करत जाते, त्यांना सगळं माहित आहे, तुला एकटीला काय माहित नाहीये.
सॉरी गुजरी, तुला येत चिरतो ऐसा.
ए सारखी पायात येऊ नकोस का, कधीतरी तुडवीन मी तुला.
अरे
इकडे उभी राहा. एकाही प्रश्नाचं उत्तर जमत नाही. एकदम सोपा प्रश्न विचारणार आहे,
मगाचपासून तेच बोलते, सोपा विचार मला घ्या मला.
एकदम सोपा. नीट ऐक प्रश्न. गाडी चालवताना जर तुझ्या समोर तुझा भाऊ आणि तुझा नवरा आला तर आधी काय मारशील?
मी लाईफलाईन यूज करना चाहती हूँ.
केबीसी खेळते माझ्या बरोबर? उत्तर दे गपचूप. गाडी चालवताना जर तुझ्या समोर तुझा भाऊ आणि तुझा नवरा आला तर आधी काय मारशील?
हे शांत बसा, माझा पंच आहे.
ए,
उत्तर पडतात.
उत्तर देतो. गाडी चालवताना जर तुझ्या समोर तुझा भाऊ आणि तुझा नवरा आला तर आधी काय मारशील?
नवऱ्याला मारी.
ए!
संतू, I am sorry.
अरे संतू घरी गेल्यावर आपोआप मारणार आहे, तू नको मारायला जाऊस त्याला. वहिनी तिथनं मिस कॉल देत आहेत, यांचा फोन बंद आहे. नवरा का मारशील?
मग माझ्या भावाला का मारू? त्याचं आणि माझं जन्मन जन्मन जन्मांतरांचं नातं आहे.
ते बोलता येत नाही, ते नातं आहे तुझं त्याच्यासोबत.
हा, मग त्याचं खून आणि माझं खून मिक्स केलं ना तर ये देख, ये देख, किसका खून कौन सा है, किसका खून कौन सा है.
काय साला नाना केलाय, पब्लिक पण बोंबलून सांगताय ना ना.
तुमची कॉमेडी बघून कोणाची तरी आठवण येते आहे.
कोणाची?
पृथ्वीक प्रताप.
गप्पा गप्पा बस, गप्पा इकडे उतरा गपचूप मूर्खा.
आहे की नाही तशीच कॉमेडी.
हा, ए गाडी चालवताना जर तुझ्यासोबत तुझा भाऊ आणि तुझा नवरा आला तर आधी ब्रेक मार.
अरे हो, आई शपथ हो. ए बायकांनो, लगेच खुश नका होऊ नवऱ्याला मार म्हटल्यावर.
ए बाई मागे ये.
आणि ती बायको घुसून घुसून नाचत होती.
इकडे येतो. वाटेल ते भरू नकोस त्यांच्या डोक्यात.
अरे तेच माझे
त्या नाही मारत आहेत त्यांच्या नवऱ्याला, तू काहीतरी प्रोत्साहन देतेस. तू जाशील मुंबईला, यांच्याबरोबर क्राईम पेट्रोलचा एपिसोड. गप्प राहा. नाही अजिबात असलं काय बोलायचं, एकाही प्रश्नाचं उत्तर जमलेलं नाही तुला. मी तुला खरी गाडी शिकवू शकत नाही, मी नाही शिकवू शकत.
गुजरे. ठीक आहे,
तुझ्या बुद्धीच्या लायकीप्रमाणे मी तुला खोटी गाडी शिकवू शकतो. एक मिनिट, मी एक खुर्ची आणणार आहे, त्याच्यावर तू बसायचं आणि इमॅजिनरी गाडी शिकायची आहे, काल्पनिक गाडी शिकायची आहे.
बजेट कमी आहे सांग ना.
ए गप्प.
गाडी मग
बजेटचं इथे कोणी बोलणार नाही. माझा मॅनेजर स्वप्नील आहे, पैसा रास्त आहे.
आय! दुसरी सुपारीची तयारी.
अरे इथे बस, इथे बस. आता समज ही गाडी आहे, ही स्कूटर आहे. चल गाडीत बस. तुझ्या बापाचा टेम्पो आहे, स्कूटरवर अशी बसशील? नीट बस, इमॅजिनरी आहे.
सुपू.
हा
हा, मऊ आहे सीट, मजा येते.
बाय बाय. हा, इमॅजिनरी आहे, लक्षात ठेव. तर आता तू स्कूटरवर बसलेली आहेस.
गुजरे, माझं ना लहानपणापासूनच स्वप्न होता मी गाडी चालवाय म्हणून.
हा बरोबर बरोबर. तर गाडीवर बसण्याआधी मला सांग काय करायचं?
आरशान बघायचं किती ब्युटीफुल दिसतोय आपण.
तुझ्या काकीचं पार्लर आहे ते, कधी जाऊन आरशात बघायला. गाडीवर बसण्याआधी सगळ्यात आधी हेल्मेट घालायचं.
पागल आहेस? हे टोंग दिसतात टोंग, 2500 रुपये देऊन केलेले आहेत काल पार्लर मध्ये मी हेल्मेट घालू.
टोंग. अगं बाई, हेल्मेटला पर्याय नसतो.
मला दुसरं काहीतरी ऑप्शन दे.
हेल्मेटला एक पर्याय आहे, मृत्यूचा दाखला देऊ.
हा काय म्हणजे?
तू हेल्मेट घालणार नाहीस, गाडी घेऊन जाशील, ऍक्सिडेंट होईल, जागेवर मरशील, डायरेक्ट मृत्यूचा दाखला. तुझी हेअरस्टाईल तशीच, तुझ्या तेराव्याला तुझ्या पोरांची गेली. ए बाला, ए बाला,
नको नको,
नको ना बाई.
जास्त पैसे मिळाले सामाजिक पण मारतो सांगू.
ए गपचूप हेल्मेट घाल.
हा
मग ते ऍक्टिंग बघा, ऍक्टिंग बघा, पर डे 300 ऍक्टिंग 3 लाखाची.
अरे घाबरा.
चल आता चावी फिरव.
हा
ए बावळट, चावी म्हणजे अशी नाही, गाडीला चावी लाव.
नाही
ए बावळट, चावी लाव म्हणजे अशी नाही का, गाडी सुरू कर चावीने.
तूच पहिलं गाडीला चावी लाव. असं तसं बोल ना मग.
हा
ए, पट्टी, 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 पट्टी.
काय गाडीला हागायला नाही झालं 3 दिवस. कॉन्स्टिपेशन आहे तुझ्या गाडीला. नीट
तू बोल इंजी मिंजी मॅरी म्हणून.
इंजी मिंजी नारी ना इमॅजिनरी चालू कर गाडी. ए हा आता लक्षात ठेव, गाडी चालवायची.
झाली झाली, हा बरं वाटत. गुजरे, मला लहानपणापासून वाटायचं की गाडीवर बसावं म्हणजे बाल उरावे, म्हणजे असं पल्लू पण उरावा.
हा बरोबर. हा हा
<laughs> स्वप्न होतं स्वप्न. मांगा मांगा कुठे चाललं तू?
नाही जात मांगा मांगा मरते ऍक्टिंग करते एवढ्या जोरात गाडी चालवली गुरुजी मागे राहिला. गपचूप गाडी चालवायची आता, अजिबात काय बोलायचं नाही.
गुजरे, गाणं गाव.
हा नाही, तुझ्या बापाने ठेवला होता बुलागी रंग, ही बुलागी हवा.
ही बुलागी हाव.
गपचूप गाडी चालव. गाडी चालवायचं म्हणजे काय करायचं लक्षात घे. चावी मारल्या.
गुजरे गुजरे गुजरे, समोरून डोंगर येतो, डोंगर.
हा काय ए, कुठे?
गुजरे, समोरून डोंगर येतो, डोंगर. मी काय करू? पटकन सांग गुजरे, गुजरे पटकन सांग, नाही तर मी मरेल.
अरे अरे कुठे?
गुजरे,
अरे कुठे डोंगर?
पागल आहेस?
ए
आता मी मेलो असतो त्या डोंगराला आपटून.
अरे पण डोंगर आहे कुठे?
गाडी खालून गेला तो.
स्पीड ब्रेकर बावळट, स्पीड ब्रेकर असतो तो. डोंगर म्हणतेस मूर्खा. सांगतो तेवढं कर. क्लच दाब, हळूहळू क्लच सोडायचा, ऍक्सेलरेटर वाढवायचा.
ए बघतो काय?
ए काय ए बाबा, ए कोण आहे यार?
ए ठोकू?
कोण ए कोण आहे?
बघतो, ठोकू उतरू?
ए अरे बाबा, ए ए भाई कोण आहे
ठोकू? टरुकवाला मन मन मग तुझ्या त्याला ठोकू?
तू? कोणाला ठोकू म्हणालीस?
टरुकवाल्याला.
ट्रकवाल्याला.
हा मग,
तुझी स्कूटी पेप घेऊन तू एका ट्रकवाल्याला विचारतेस ठोकू का?
हा मग.
त्याने फक्त टाणा एवढं जरी केलं तरी 40 किलोमीटर फरफटत जाशील.
काय काय
कशावर? टाणा याच्यावर. गाडी चालव गपचूप. तर गाडी बॅलन्स करणं फार महत्वाचं आहे.
गुजरे गुजरे, याचा स्पीड 500 वर कसा जातो?
काय काय कशी किती वर?
500 वर.
तुझ्या स्कूटरचा स्पीड 500 करायचंय तुला.
पटकन सांग गुजरे, नाही तर तो पुढं जाईल आणि जिंकल
अरे कोण हिच्या पुढे चाललाय?
विमान. अरे तो जिंकल ना, पटकन सांग ना गुजरे.
तू इथे रस्त्यावर बसून विमानाशी शर्यत लावली.
हा मग तो पुढं जाईल ना.
उठ उठ आणि चालती हो.
गुजरे,
मी तुला तुडव तुडव तुडवायच्या आत चालती हो. वाईन बनवण्याआधी द्राक्षांची जी अवस्था होते ती करण्याआधी चालती हो.
एक मिनिट देतोस काय?
1 मिनिट घे.
संतू आणि बंटूकडे जाऊन येते जरा. ए बाबू, हात दे. अरे बापरे, व्हेरी गुड. कुठे आहे संतू? इकडे या. लांब लांब पडू नका, इकडे या.
बंटू माझा मोबाईल दे. केलं शूटिंग? तुमचा काय हात दुखला? हात चेपून देऊ.
तू हात चेप, घरी गेल्यावर बायको गळा चेपतीये.
वो ही काढा ना टोपी, क्यूट दिसता.
एक बाई आपल्याला काय काय करायला लावते, पण आपण करतोय.
तुमची प्रॉपर्टी आहे, करता माझ्या नावावर?
ए माकडे, चल चल माकडे, चल चल निघ इथनं.
अरे विचारून घेते, गेली बिली तर तिकडे घर बनवतो. ओ संतू, माझा मंडी ठीक आहे. मला कसं दोन दोन एका वेळी परवडायचे नाही. माझं कसं एकावरच फोकस असतं.
चल परत ये बाहेर, परत इथे दिसलीस तर लक्षात ठेव.
संतू, माझा नंबर लिहून घे, 8926. अरे तुझ्या.
चल तिकडे, चल इथनं.